विषय सुखाची लागली गोडी, अरे भल्या भल्याच्या मी मोडल्या खोडी. खडकावर बघा बसला, जसं काय गुळाला मुंगा डसला. खडकावर बघा बसला, जसं काय गुळाला मुंगा डसला. खडकावर बघा बसला, जसं काय गुळाला मुंगा डसला. खडकावर बघा बसला, जसं काय गुळाला मुंगा डसला.
हंबरेला फोडत, हंबरेला फोडत. महाराज, आपला पती मरण पावला एवढं कळल्याबरोबर दुःख कुणाला होणार नाही.
साहजिकच आहे. हा हा
महाराज, जसं दुःख झालं, सुलोचना राणीनं जटाबटा सोडून आकांत मांडला होता.
आक्रोश लागली होती करायला, आंबरला लागली होती फोडायला, मात्र त्या वेळेला.
दादा शाहीर, सुलोचनेने विचार मनाला केला, माझ्या पतीचं शिर मुख कमल शत्रूच्या गोटात आहे, ते आणल्याशिवाय मला चैन नाही, पण मला एकट्याला जाता येणार नाही.
हो. होय होय पडणार नाही बरं का. म्हणून देवाला विचार मला देवा म्हणाला
काय केलेलं सुलोचनाबाईनं?
आणि या याला
मेना पालखी तयार करायला,
आणि पालखीत बरं का ही भुजपत्र.
भुजदंड त्याच्यात ठेवायला, रावणाच्या वाड्याला जायला दंडे दिली रावणाला.
होय होय आणि
सुलोचना आली म्हणल्याबरोबर काळजात धस्स झालं.
होय होय
राजा रावणाने विचार मनाला केलेला,
केला होता मात्र आपल्या लंकेला
बाईला घरवाड्याला घेतलं मेना पालखी मोर ठेवल्या ठेवलेल्या पालखीतला
होती बरं का. त्या असणारे भुजदंड पाहिजे तशी
कशी काढली राजा रावणाने.
ए काय?
काय केल्याने?